सांगली पोलीस दलामध्ये 40 पोलीस शिपाई यांची भरती. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची माहिती. सांगली पोलीस दलामध्ये 27 पोलीस शिपाई, 13 चालक पोलीस शिपाई असे 39 पदासाठी भरती करण्यात येणार असून दिनांक 19, 20, 21 जून 2024 रोजी भरतीची प्रक्रिया चालू राहणार आहे, अशी माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक डॉ संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उपस्थित होते.
एकूण सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये यावर्षी 27 पोलीस शिपाई आणि 13 चालक पोलीस शिपाई अशी मिळून एकूण 40 पदं आहेत, ज्यामध्ये 1750 अर्ज आमच्याकडे प्राप्त आहेत आणि या 3 दिवसांमध्ये ती परीक्षा आपण पार पडणार आहोत. 19पासून सुरुवात होईल. 19, 20 आणि 21 जून या 3 दिवसांमध्ये ही परीक्षा पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी पार पडेल. कडून एका दिवशी उमेदवारांना 2-3 ठिकाणी परीक्षेला कॉल जाणार नाही याबाबतची पूर्ण खात्री घेण्यात आलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी कुठेही संभ्रम मनामध्ये ठेवू नये. कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल किंवा कोणती शंका असेल तर त्याचं निरसन हे आमच्या पातळीवर आम्ही करू. सर्व उमेदवारांना माझी विनंती आणि आव्हान आहे की आपण कोणत्याही भूलथापांना, आमिषांना बळी पडू नये. ही परीक्षा पूर्णतः पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे आणि आपण परीक्षेची तयारी करून मेरिटवरच आपलं सिलेक्शन होईल या दृष्टीनं परीक्षेला अपील व्हावं. धन्यवाद. तुमचं संपूर्ण नाव हे मॅच होत असेल ते फोटो ID आपण सोबत कॅरी केला तरी चालेल. आमचा उद्देश त्या ठिकाणी त्या उमेदवाराची ओळख पटवणे एवढा आहे.
टोटल अर्ज किती आले तुम्हाला?
एकूण 1750 उमेदवार आपल्याकडं या परीक्षेकरिता पात्र आहेत, म्हणजे उमेदवार म्हणून.